तुम्ही सगळ्यांनी soyabin ची भाजी ही खाल्लीच असेल, परंतु आज आपण soyabin ची भाजी ही खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेली भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग वेळ न घालवता आपण झटपट रेसिपी बघून घेऊया. मी प्रमिला तुमचे मनापासून स्वागत करते Pramila's kitchen marathi. तर ही soyabin ची भाजी अगदी कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत, परंतु चवीलाही अगदी उत्कृष्ट होते. तर चला मग झटपट आपण soyabin ची भाजी बनवूयात. soyabin ची भाजी बनवण्यासाठी मी इथे वडी चार ते पाच तास चांगली भिजवून घेतलेली आहे आणि ती चांगली टम्म फुगलेलीसुद्धा आहे. तर इथे टाकूया अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर दोन चमचे भरून आपल्याला धनेपूड घालायची आहे. धनेपूडने अगदी छान चव येते. तर इथे एक चमचा भरून लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. एक कप भरून आपल्याला इथे दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्याने काय होतं की आपली जी soyabin ची भाजी आहे ती चवीला अगदी उत्तम होते. हे सगळं चांगलं मिक्स करायचं, म्हणजे मसाले जे आहेत ते सगळे चांगले एकजीव झाले पाहिजे. तर आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे एक चमचा भरून आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झालं की आपण कांद्याची एक फाईन पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मोठा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आणि फ्राय करून झाला की याला थोडंसं थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच याची एक आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी कांदा आहे तो ॲड करून घेतलेला आहे आणि त्याची ही फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर ही पेस्ट बनवत असताना अगदी बारीक आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे पेस्टसुद्धा रेडी आहे. चला आपण भाजी बनवून घेऊया. तीन ते चार टेबलस्पून एवढं मी इथे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर एक तमालपत्रसुद्धा टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक अख्खं चक्रीफूल इथे टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिरे आणि दोन लवंग असं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अगदी थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि लगेच आपण जो कांदाची आपण एक पेस्ट बनवून घेतलेली होती तीसुद्धा ॲड करून घ्यायची. हे सगळं तेलामध्ये चांगलं फ्राय झालं की यामध्ये एक चमचा भरून घरगुती मसाला आणि एक चमचा भरून गरम मसाला घालून घ्यायचा आणि आता लगेच तेलामध्ये चांगलं हे फ्राय झालं की यामध्ये आपण जी soyabin त्याला जे मसाला लावून ठेवलेला होता ती यामध्ये ॲड करून घ्यायची. तीसुद्धा यामध्ये ॲड केली की लगेच यावर झाकण ठेवायचं आणि अगदी तीन ते चार मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं. हे सगळं चांगलं शिजून झालं की याला एकदा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं, म्हणजे मसाले जर कुठे कढईला चिकटले असतील तर ते व्यवस्थित यामध्ये मॅश होतील. आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर मात्र हे सगळं चांगलं फिरून घ्यायचं, कारण स्टीलच्या कढईमध्ये मसाला हा खाली चिकटण्याची भीती असते. तर पुन्हा एकदा झाकण ठेवून आता आपण याला दहा ते बारा मिनटापर्यंत चांगलं शिजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनटानंतर आपली जी soyabin वडी आहे ती किती छान प्रकारे शिजून रेडी झालेली आहे. तर आता soyabin वडीची भाजी तर रेडी झालेली आहे. यावर आपण अगदी थोडासा कोथिंबीर घालून घ्यायची चवीपुरती आणि बघू शकता भाजी अगदी छान झालेली आहे. जशी तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षा कितीतरी भाजी चवीला छान झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.